हे बघा, आपण जे रात्री इरजण टाकलं होतं का साईमध्ये, तर हे असं झाले, एकदम छान घट्ट झाले. आता ह्याला काय करायचं, हात स्वच्छ धुवून घ्यायचे. रईचा न वापर करता किंवा मिक्सरचा बी न वापर करता बघा लय तर लय 5 ते 6 मिनिटामध्ये लोण्याचा गोळा येते. आता काय करायचं, असं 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 हातानं करायचं. बघा असं सगळं सारखं हातानंच करायचं. याच्यामध्ये आपण थंड पाणी पण टाकलं नाही की बर्फसुद्धा टाकलेला नाही. रात्री आपण इरजण टाकून ठेवलं दही, तर बघा मी तरी तुम्हाला 5 ते 6 मिनटं म्हणले, पण हे एकदम एकाच 1 ते 2च एकाच मिनिटामध्ये लोण्याचा गोळा तयार झाला आहे. बघा हे बघा कसा लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आता हे काय करायचं आपल्याला इथं मात्र आता काय करायचं, याच्यावर थोडंसं थंड पाणी टाकून हे गोळा चांगला धुवून घ्यायचा. थंड पाणी याच्यासाठी की जे आपण जर असं नॉर्मल किंवा गरम पाणी वापरलं तर हे लगेच वितळते, म्हणून याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं, हे गोळा असाच राहतो. आता कोणी कोणी बघा जे लोणी काढत असताना जास्त पाणी टाकते, ताक बी असं डुळूडुळू पाण्यासारखं होतंय. त्यासाठी याच्यात न पाण्याचा वापर करता बघा ताकसुद्धा किती छान असं घट झालं आहे. हे बघा असं पाणी टाकून हे चांगलं धुवून घ्यायचं लोणी, म्हणजे कसं आपण तूप केल्याच्या नंतर ते कुंबट वास मारीत नाही, एकदम स्वच्छ तूप होतंय आणि वास बी छान खमंग येते. बघा किती छान लोण्याचा गोळा झालाय. आता हे आपण काय करू, गॅसवर कडून घेऊ. बघा गॅसवर कडण्यासाठी ठेवले. काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे ते फास्ट कडून शनी खाली करपत नाही. मग ते खाली करपलं ना तुपाचा करपट वास येतो, म्हणून मंद गॅसवरच तूप कडून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे बघा, आता काय करायचं, ह्याच्यामध्ये तुळशीचे पानं घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि याच्यामध्ये टाकून द्यायचे. बघा किती छान तूप कडले आणि वास तर एवढा भारी यायलाय. कलर पण चेंज झालाय बघा, पिवळा झालाय की नाही तर. आपण हे तूप सगळं मंद गॅसवरच कडून घेतलेलं आहे. एकदम छान सेंट सुटलाय. बघा किती छान तूप झालंय. बघा, रोज जरी अर्धा लिटर दूध घेऊन त्याची जर साय काढून जर असं तूप बनवलं ना, मी अशाच प्रकारे तूप बनविते. तर तुम्हाला सांगायचं झालं तर जेवढं आपण दुधाचे महिन्याला पैसे भरतो का, त्यापेक्षा दुप्पट तुपाचे पैसे होते असं जर तूप केलं तर. म्हणजे आपण दूध घेतो ते त्यासाठी घरातून पैसे घालायला गरज पडत नाही. असं तूप बनवून आपण विकू पण शकतो. बघा किती छान तूप झाले. आता हे थंड करायला ठेवू थोड्या वेळ असंच. बघा तूप आता हे
याच्यात तर नसेल गोळा.
हे बघा, मी ह्या महिन्यामध्येच म्हणजे जेव्हापासून दुधाचे पैसे दिले होते ह्या महिन्यात, त्या महिन्यापासून बघा एवढं तूप बनवलं आहे मी दुधाच्या साईपासून. त्यामुळं मी तुम्हाला आधीच म्हणलं, आपण जेवढे दुधाला महिन्यासाठी जे पैसे भरतो त्याच्यात दुप्पट किंवा दुप्पट आपल्याला तूप होतं घरचे घरी. बघा किती छान तूप आहे, एकदम रवाळदार. आणि हे बघा आज आपण बनवलेलं तूप किती छान दिसायला, एकदम स्वच्छ. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
जर आपल्याकडे मिक्सर नसल आणि रहीसुद्धा नसल तर आपण हातानं तूप बनवू शकतो न अडकता. एखाद्याला खूप प्रश्न पडतात, बाई आता रहीच नाही किंवा मिक्सरच नाही, तर बघा मी कसं हातानंच तूप बनवलं एकदम छान.